चला जना तुला एक सांगायचं काय मी नाही येतो सोबत आता आता येत नाही म्हणजे गास काय एकटाच जाऊ काय रात्री काय ठरवतो आपलं हो ठरवलं होतं पण मग मी आता विचार केलाय काय विचार केलाय की मी नाही येऊ शकत तु सोबत बरं तर विचार करत पण तूच होती ना हो पण तू पण थोडं समजून घे तुला माहिती आहे ना माझ्या घरच्यांनी मला स्थळ बघितलेलं आहे स्थळ बघितलं असलं पण काय झालं तवा मी त्यांना हा म्हणून सांगितलं माझ काय तो हे बघ मी तुला क्लिअर सांगते माझ्या घरच्यांनी स्थळ बघितलं मुलगा चांगला आहे इंजिनियर आहे पुण्याला जॉब आणि घरच्यांना पण सगळ्यांना आवडले आणि मला पण आवडले मग इंजिनियर नवरा म्हणून तो हा म्हणले म्हणून सांग ना, ना, ना मला अरे पण मग तू तुझं काय माझं काय एवढ्या दिवस मग तू असं मला आज नसता ना ना इंजिनिअर आहे म्हणून तिकडे लागायला तयार झाली अरे पण मग घरच्यांनी पण माझा चांगलाच विचार केलाय काय गर्चीनने चांगला गेला आणि एवढा दिवस मग तुला एकाने नोकरदाराचं बघून त्याच्यावर प्रेम करायचं तर माझ्या काय नाही लागली मग मला वाटलं होतं तू करशील जॉब दुसरा तू जर दुसरा जॉब केला असता नगरज स्थळ म्हणजे घर जर मागणी जर टाकली असती तर बाय घरचा हाच बोलले असते अरे मी कोणता का जॉब कर ना जॉबचं काय तुला तुला काय काय मी नाही दिलं म्हणजे बस ना ये असं बोलून नाही चालत असं बोलून नाही चालत म्हणजे तू डायरेक्ट नाहीच म्हणून सांगतेला का तिथं दोन दोन पुरण म्हणून बसवलंय तिकडे ती साक्षीदार घरच्यांकडून पैसे घेऊन डागिने केलं तर त्याचं काय घरच्यांना सांगितलं की मी आता लग्न करून पोरगी आणतो सगळ्या पाऊन माहिती या माझी दे त्यांना नाही म्हणून सांगतो नाही म्हणून सांगू आता नाही म्हणून कसं सांगायचं मी नाही लग्न करू शकत तो नाही लग्न केला मला प्रत्येक कोण पोरगी भेटणार तो आता अख्ख्या पाहुण चर्चा झाली पण मी काय बोलू आता घरचे नाहीच म्हणणार आहे आणि उगाच ते बरं वाईट करण्यापेक्षा मला वाटतं तू तुझ्या मार्गाला लागव आणि मी माझ्या माझ्या तुला आधीच कळायला पाहिजे होतं झाली होत आठ दिवस जर आधी सांगितलं असतं ना तर मी आज मी बघितलं असतं दुसरी एखाद्या पूरगी ते मोक्रम तू चौदायचं काम केलंय तुझं शेवटचा निर्णय काय हो नाही करणार मी तुझ्या सोबत आणि मग जे आपल्या बरोबर जे मेसेज चॅटिंग कॉल रेकॉर्डिंग फोटो आहेत त्याचं काय ते डिलीट करून टाक काय डिलीट करून टाक तुझं लग्न पण आता कसं होतंय ना ते बघतो दा ना मी पण म्हणजे तू ब्लॅकमेल करणार नाही करणार तू चल तुझ्या कोणता पाहून येणार ना त्याच्याबरोबर त्याला फोटो दाखवतो डायरेक्ट त्याच्याबरोबर लग्न होऊन देत तुझं हे बघतो असं काही करू नको असं करू नको सांगणार तू कोण मला तुला जी करायची तो केलंय ना पण तुझ्यावरच येणार असं काही केलं केस होईल दे तू नाही ना फक्त मला कळून दे लग्न जमतंय आणि काय नवराला फोटो पाठवतो तुम्ही सगळं हे बघतो असं काही करू नको मला पण सांगितलं तू जा कर काय करायची ती असं पण माझी जिंदगी के बरोबरच केली जा भेटला तुला इंजिनियर करता यावर लग्न मी पण बघतो कसं लग्न होतंय आणि परत म्हणू नको माझ्या बरोबर चल म्हणून पळून परत नाही मोकळा मी जा नी हि साठी जे नाही ते केलं आणि हिला नोकरी द्याच पाहिजे आमच्या सारखे पोरं काय करतात कोणास स्टॉक कामच्या सारख्याला मन नाही हा हो आता घरच्यांना काय सांगू सगळं करून ठेवलं होतं अवघड चला घरच्यांनी बघितलं पुरकी चांगली होती तिला तरी आता हा म्हणतो